केंद्रीय निवडणूक आयोगाचे अधिकारी आजपासून आता राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा ते घेणार आहेत आणि आजपासून अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत म्हणजेच तीन दिवस हे अधिकारी राज्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. mumbai मध्ये उद्या सर्व राजकीय पक्षांसोबत बैठक असणार आहे आणि या बैठकीमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा घेऊन चर्चा होणार आहे. तर mumbai मध्ये उद्या सर्व पक्षांबरोबर बैठक असणार आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी आता राज्याच्या दौऱ्यावर आहेत. तीन दिवसांचा त्यांचा हा राज्याचा दौरा असणार आहे. विधानसभा निवडणुका कधी घोषित होत आहेत याकडे सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेऊन तीन दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय होणार आहे. राज्याच्या दौऱ्यावर आता निवडणूक अधिकारी येतात. उद्या सर्व राजकीय पक्षांसोबत बैठक आहे. राज्यातलं वातावरण आणि एकंदरीत तयारी या संदर्भात काही महत्त्वाच्या बैठका होतील आणि त्यानंतर निवडणुका घोषित होतील अशी एक शक्यता आहे. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या दौऱ्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. येणारा काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे. सर्वच राजकीय पक्षांची आता तयारी झालेली आहे. बैठकांचं सत्र विविध स्तरांवर सुरू आहे आणि इकडे निवडणूक आयोगाचे अधिकारी सुद्धा आता राज्याच्या दौऱ्यावर येतात. त्यामुळे लवकरच राज्यामध्ये निवडणुकांचं बिगुल वाजेल आणि त्या दृष्टीनं कितपत तयारी आहे हे जाणून घेण्यासाठी निवडणूक अधिकारी आजपासून निवडणूक आयोगाचे अधिकारी राज्याच्या दौऱ्यावर आहेत. तेव्हा पाहूया दौरा नेमका कसा असणार आहे ते. केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक आज mumbai मध्ये येणार आहे आणि तीन दिवस केंद्रीय निवडणूक आयोग राज्यामध्ये असणार आहे. तीन दिवस राज्यातल्या घडामोडींचा आढावा घेतला जाईल. mumbai मध्ये उद्या सकाळी दहा वाजता राजकीय पक्षांसोबत निवडणूक आयोगाची बैठक असणार आहे. दुपारी एक वाजता सीओ नोडल अधिकाऱ्यांसोबत ही बैठक असेल. दुपारी तीन वाजता निमलष्करी दलाचे अधिकारी, गुप्तचर यंत्रणा, सीबीआय, ईडी अधिकाऱ्यांबरोबर बैठक होईल. संध्याकाळी पाच वाजता मुख्य सचिव, पोलीस महासंचालकांसोबत बैठक घेतील. अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी साडेनऊ वाजता सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांबरोबर बैठक असेल आणि दुपारी चार वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद असणार आहे. आगामी तीन दिवस हे राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. निवडणूक आयोगाचे अधिकारी राज्यात येत आहेत. तीन दिवसांचा हा दौरा नेमका कसा असणार आहे, कितपत राज्यामध्ये तयारी आहे, या सर्व दृष्टीनं आढावा घेतला जाणार आहे.
Zee चोवीस तास.